नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकलूज येथे सहकार महर्षी केसरी मैदान चांगल्या अशा नियोजनात मित्रांनो पार पडलं. या मैदानात गटाला, सेमीला तसेच फायनलला काटाकीर लढत झाली. मित्रांनो, आज फायनलमध्ये एक काटाकीर लढत आणि मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली. घरनिकीचा राजा आणि सोबत होता तो सावकार, तसेच विरुद्ध गाडी होती bakasur ची आणि कारुंडेकरांच्या चिक्क्याची. मित्रांनो, निकाल रेषेवरती जवळजवळ दोन्ही नंदी मित्रांनो समान होते, परंतु मित्रांनो सुरुवातीला आपण जर बघायला गेलो तर एक नंबर दिला होता तो bakasur ला आणि त्याच्यासोबत होता तो चिक्क्या. परंतु मित्रांनो, पुन्हा एकदा ड्रोनचे निकाल बघून अखिल भारतीय संघटनेने रिप्लाय वगैरे बघून एक पुन्हा एकदा मित्रांनो एक निर्णय घेतला आहे आणि आता राजाला राजा सावकार आणि bakasur आणि चिक्क्या मित्रांनो दोन्ही नंदींना समान निकाल दिला आहे, दोन्ही नंदींना एक नंबर दिला आहे आणि बक्षीस जे आहे ते दोन दोन्ही बक्षीस मित्रांनो वाटून देण्यात येईल असा निर्णय मित्रांनो अखिल भारतीय संघटनेने केला आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानातील आपण बोलू शकतो एक नंबरचे मानकरी राजा आणि सावकारसुद्धा, तसेच दशम हिंदकेसरी bakasur आणि चिक्क्यासुद्धा चांगली अशी लढत बघायला भेटली. तसेच फायनलला राहिला सर्व नंदींचे खूप खूप अभिनंदन. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.